नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या तहसील कार्यालयासमोर आहे. या ठिकाणी आपण पाहतोय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या RTI विभागाचे दत्ता मोहन तुपे हे जे महाराष्ट्राचे राज्य सचिव आहेत, त्यांचं तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. नेमकं कशा संदर्भात या ठिकाणी ते आमरण उपोषणाकरिता बसलेले आहेत, त्याची माहिती घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत दत्ता मोहन तुपे हे आहेत. नमस्कार, नेमकं काय कारण आहे की तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहात?
आज मी सर्वांना
तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमचं गाव सांगा.
माझं नाव आहे दत्ता मोहन तुपे, राहणार येडशी, तालुका जिल्हा धाराशिव इथला आहे. मी महाराष्ट्र राज्याच्या सचिव पदावर आहे RTI विभागाच्या काँग्रेसच्या. तर मी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना पत्र दिलं आणि तहसील कार्यालय भूम येथंही पत्र दिलं, रजिस्ट्री ऑफिसला बी पत्र दिलं. हे जे काही नुकसान होणार आहे आपली भविष्यामध्ये शेतकऱ्याची, आज आपण जर बघायला गेलो तर या पवनचक्कीपासून जर बघायला गेलो तर आपल्याला पक्षी बी ते मृत पावणार आहेत, त्याच्यामध्ये हवामानामध्ये बदल होणार आहे, पाऊस काळ कमी होणार आहे, तिथल्या आसपासच्या शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. परंतु याच्यावर शासनाचं कुठलंही लक्ष नाही किंवा कुठल्या राजकीय आमदार, खासदार, मंत्री लोकांचं लक्ष नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये बोरमाडून गेलेला आहे, कुठलंच लक्ष नाही. मी जिल्हाधिकारी साहेबांना एक 15 दिवसाखाली एक 4 तारखेला अर्ज दिला होता त्यांना लेखी स्वरूपामध्ये की माननीय जिल्हाधिकारी, त्याच्या आतमध्ये आहे अर्ज दुसरा, तर मी त्यांना असं म्हणलं होतं की तुम्ही हे प्रकल्प तात्काळ बंद करण्यात यावा कायमस्वरूपात. आता या पवनचक्कीपासून होणारं नुकसान हे आहे, नाहीतर मला त्याचं काहीतरी उत्तर देण्यात यावं. परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, भूम तहसील कार्यालयाने आणि रजिस्ट्री ऑफिस साहेबांनी मला काही उत्तर दिलं नाही. आता रजिस्ट्री ऑफिसचा जर उल्लेख करायला गेलं तर रजिस्ट्री ऑफिसपाशी ह्याच्या रजिस्ट्र्या होत्यात पवनचक्कीच्या संदर्भात, करार असेल काय असेल, परंतु शासन त्याचा काही विचार करताना दिसत नाही मला. म्हणून मला उपोषण, आमरण उपोषण करायची पाळी आली, म्हणजे करावं लागलं.
या ठिकाणी पाहतोय त्यांचं असं म्हणणं आहे की पवनचक्कीमुळे शेतीचं भरपूर नुकसान तर होतंच, सोबत जे पक्षी आहेत ते मृत्युमुखी पडतात. झाडं तोडल्यामुळं त्या ठिकाणी जमिनीची धूप होणार आहे. आपल्या या भागात पाऊस काळ पहिलाच कमी आहे, तो अजून कमी होईल अशी त्यांची साशंकता या ठिकाणी आहे. सोबतच हवामानात सुद्धा पर्यावरणीय बदल या ठिकाणी होण्याची त्यांना शक्यता वाटते आणि हा सर्व पर्यावरणाचा ऱ्हास होऊ शकतो आपल्या भागातील, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले आहेत की हे प्रकल्प आहेत ते पूर्णतः बंद करावं व आपल्या भागातील जे पर्यावरणीय बदल होणार आहेत, हवामानातील बदल होणार आहेत, ते जर हे बंद केलं तर ते थांबतील आणि आपल्या भागातील पर्यावरण वाचेल. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243ला फॉलो करा. धन्यवाद.